म्हणून मायबाप, आपण आपल्या अंगात ताकद आहे, आपल्या मुखानं बोलता येते, डोळ्यानं पाहता येते, कानानं ऐकू येते, आपले हात चालतात, पाय चालतात, तोपर्यंत आपल्याला भगवंताचं नाम होते. एकदा जर हातपाय थकले की या देहाचंच आपल्याला पडते, हात तरी दुखते, वात तरी येते, बीपी तरी होते, काहीतरी होते, काहीतरी होते. आपण आहे त्या स्थितीत नामस्मरण केलं तर बरं आहे. म्हणून आपण आता उगं झोपी न जाता, आता झोपी न जाता म्हणजे आपण आता चेते हा म्हणजे आपण जे जीव नामस्मरणामध्ये आहे, जे जीव आपलं कसं होईल बाबा, आपला जीव कुठं जाणार आहे, दत्त महाराजाचं भगवंताचं भजन कसं करावं, आपण त्याचा जर निर्ध्यास जर लागला, अहो तुम्ही प्रपंचात राहून मी परमार्थाचं काम करू शकता, इथंच येवावं असं परमार्थाचं काम करावं असंही नाही. हे तुम्हाला आम्हाला दाखविण्याचं कार्य आहे की बाबा इथून परमार्थाची सुरुवात आहे. हे सगळं शिडी आहे, तुमच्या आमच्यामध्ये बसलेलं आहे, हे प्रतीक तुमच्या आमच्यामध्ये आहे म्हणून हे दाखविण्याचं कार्य आहे साधू संतांचं. मात्र आपल्याला जलमभर भगवंताचं नाम स्मरण करायचे मायबाप. म्हणून अमृताची वेळ जाऊ दे नका. एका भूपाळीमध्ये सांगतात, उठ उठ प्राण्या आविधेची झोप कशी आली, उठ उठ प्राण्या आविधेची झोप कशी आली, करी आनंद समरण, करी आनंद समरण, अमृत वेळ चालली. खापराच्या साठी परिस गमाविला सारा, परिस गमाविला सारा, वेळ थोडी उरली, वेळ थोडी उरली, लागू दे भक्तीचा झरा. म्हणून थोडी वेळ आहे आपल्या मागं. तुमच्या अहो तुम्हा आम्हाला 100 वर्षाचं आयुष्य दिले म्हणजे 100 वर्षाचं आहे का? 100 वर्षाचं आयुष्य तुम्हा आम्हाला आहे म्हणून नाही. अहो उद्या काय होईल याची काही गॅरंटी आहे? काहीच गॅरंटी नाही. उद्याचा दिवस बघसाल याची गॅरंटी नाही. सत्य आहे. आपण किती 20 वर्ष असाल, 10 वर्ष असाल, 5 वर्ष, समोरचं कोण सांगले माहित आहे? काहीच माहित नाही, समोरचं गुपितच आहे. तरी आपण भरमात जगत आहोत मायबाप. भगवंताच्या नामाविन जर माणूस जर जगत असेल तर एखाद्या दगडाप्रमाणे आहे म्हणले. भगवंताच्या नामाविन जर जगत असेल माणूस तर एखाद्या दगडाप्रमाणे जगाळे म्हणले जगा. अहो तुम्हा आम्हाला सर्वच काही करता येते, आताच पुनरुपी करता येणार, पुनरुपी काय भेटल काही याची गॅरंटी नाही. हे नरदेह भेटल न भेटल याची काही गॅरंटी नाही. म्हणून मार्ग आहे बहु सुफळ, लावू ध्यान तिथे निर्मळा, जाणे निरालंबी आढळा, कशाला घालताय अमृत वेळा. उन्माने लक्ष लावूया, उन्माने लक्ष लावूया, आलक्षासी थेट, आलक्षासी थेट, आलक्षासी थेट. जुवा विनाशी विनाशी कष्ट करू हो सद्गुरु घरी, आनंद नाम हृदयी भरी. बंधू आहे आपल्या अंतरी, जीवन येतो हो माहेरी.
म्हणून कष्ट जर करायचं असेल, जसं आपण प्रपंचामध्ये कष्ट करतात, कष्ट काय करतात? शेताकडले कामं करतात. शेताकडे आपल्या जर रान जर पडीत असेल, रान पडीत असेल तर त्या रानामधलं तणकट काढता, येचून काढता, त्याच्यातलं पलटी करून त्याच्यातलं येचून काढता, कुंजाने भरून किंवा फुकून देता. रान निर्मळ करता, पेरता, पेरलं की सोयाबीन येते, गहू येते, काही बी येते, समजा पेरलं ते कापता, त्याचं उत्पन्न आपण खाता. तसं सद्गुरूचं सुद्धा एक शेत आहे. शेत म्हणजे हे 3.5 हाताची जमीन आहे. तुमची आमची प्रत्येकाच्या हातानं जर इथून जर मापलं, माणूस उंची राहू द्या लहान राहू द्या, जसं माणूस आहे त्याचे तसे हात राहतात. इतकं जर मापलं तर 3.5 हाताचा देह आहे प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या हातानं. 3.5 एकर जमीन आहे आणि या जमिनीमध्ये आपल्याला कष्ट करायचे आहेत. आणि कष्ट म्हणजे कोणते? याच्यामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार नावाचे तणकट आहेत. तणकट आहेत मायबाप, आणि ते तणकट काढायचे आहेत. आणि ते काढण्यासाठी तुम्हा आम्हाला ज्ञान, भक्ती, वैराग्य, दया, क्षमा, शांतीचं हे साधन घ्यावं लागणार आहे. आणि त्या साधनानं हे भुसभुशीत जमीन करावं लागणार आहे. आणि गुरुच्या मुखातून नाम घ्यावं लागणार आहे. पेरणारा राहते बघा, पेरणारा, पेरणारा म्हणजे गुरु आहे. आणि पेरणारा गुरु म्हणजे त्याला 3 फणा राहतात. टिपणीला 3 फणा राहतात, वरी चाड राहते आणि त्या चाड्या वाट पेरतात. पेरलं की एका बियाच्या 1000 बिया होतात. आता या 3.5 हाताची देहाची पेरणी कशी करू सांगतो तुम्हाला. पेरणारे आपले गुरु आहेत, महापूजेवर आपल्याला नाम देतात. या चाड्या वाट, या चाड्यातून रज, तम आणि सत्व हे 3 इथं नळ्या आहेत आणि या 3 नळ्यातून या जमिनीत बी उतरते मायबाप. 5 नामं आहेत, 5 नामं सुरुवातीला देतात. 5 नामं तुम्हा आम्हाला दिले असतील, ते 5 नामं इथं पेरतात आणि ते 5 नामाचं उगवण शक्ती करायचं जमिनीच्या हातात आहे, पेरणाऱ्याच्या हातात नाही. पेरणारा पेरून जाते. मग जमीन पडीत पडायची की पेरायचं हे आपल्या हातात आहे. इथून जर भगवंताचं नाम निघालं, एका बियाचे 1000 बिया करणं या जीवाचं काम आहे. मावशी, चातुर्मास करते वेळेस आपलं नाम स्मरण किती होते प्रत्येक जीवाचं? आपल्या इथं आहे की चातुर्मास? बऱ्याच गावात राहते. चातुर्मासामध्ये नामस्मरण एका जीवाचं 1,28,00,000 नामस्मरण 4 महिन्यामध्ये होते.
प्रत्येकाचं होते बरं. आता एक बार दत्त म्हणल्यानं अनंत जन्माचं पाप नासून जाते म्हणा. 1 कोटी 28 लाख नाम स्मरण आपण घ्यायला किती जन्माचं पाप नासत असेल. मग हे जमीन आता बी इथं पेरलंय, आपल्याला पडीत ठेवायचं आहे. बी काय मावळून टाकायचं आहे की उगवण करी शक्ती करायची त्या जमिनीच्या हातात आहे. म्हणून इथून चाऱ्या वाट पेरलंय, या तीन मुखावाटा आलंय, रज तम सत्व इथं पडलंय जमिनीत. आता उगवण शक्ती करायचे की काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार याचे कणकट उगवू द्यायचे हे आपल्या हातात आहे. म्हणून सांगतात कष्ट करावे.